मगाशी चुकून एक चिठ्ठी आमच्याकडून टाकायची राहिली, त्या गाडीला आम्ही उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून दिलं. तनिष्का सागरराजे गाडगे म्हणून त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं मगाशी. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी, आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी संग्राम गोडसे, फॉरेस्ट अधिकारी ऑफिस तरडफ या गाडीचा आठव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, आज आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पैलवान ज्ञानदा संदीप शेंडगे वाकरी या गाडीचा सातव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी, आजच्या मैदानातील सरपंच केसरी पर्व दुसऱ्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी कुरसाय प्रसन्न बंटी ड्रायव्हर ढवळ या गाडीचा सहाव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील पाचव्या मैदानात पाचव्या क्रमांकाची मानकरी गाडी ठरलेली गाडी सरपंच केसरी तरडफ या पाचव्या क्रमांकाची मानकरी शुभम कृषी सेवा केंद्र सचिन वाडकर सरपंच दीपक सावंत पुराचोड या गाडीचा पाचव्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील सरपंच केसरी पर्व दुसरा तरडफ चौथ्या क्रमांकाची मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी सुशांत पवार मार्डी, सुशांत शेठ पवार मार्डी या गाडीचा चौथा क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी, तिसऱ्या क्रमांकाची मानकरी स्वराज भैया जगदाळे तरडफ या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये अटीतटीची लढत झाली, त्या लढतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी शिवांश गणेश वाघमोडे मलवडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि सरपंच केसरी पर्व दुसरा या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी जगदंबा कंस्ट्रक्शन दादा ड्रायव्हर ढवळ, तसेच उपाध्यक्ष बापूराव लोखंडे फलटण तालुका या गाडीचा प्रथम क्रमांकाला. एच एफ डिलक्स गाडीची मालकरी जगदंबा कंस्ट्रक्शन दादा ड्रायव्हर ढवळ बापूराव लोखंडे ही एच एफ डिलक्सची मालकरी गाडी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व ड्रायव्हरांचं या ठिकाणी सर्वांचे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.